अंबाजोगाई येथे दिनांक एकोणीस मार्च रोजी अन्नत्याग आंदोलनानिमित्त श्री मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शेतकरी संघटनेचे नेते अमरकाका हबीब, कालिदास आपेट, संतोष पवार, सुदर्शन रापतवार यांच्यासह अनेकांनी पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी महाराष्ट्रात यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथील साहेबराव करपे व सौ मालिनीताई करपे यांनी आर्थिक विवेचनातून आपल्या चार मुलासह सामूहिक आत्महत्या केली होती. या सामूहिक आत्महत्येची शासन दरबारी पहिली शेतकरी आत्महत्या म्हणून नोंद झाली. तेव्हापासून आतापर्यंत महाराष्ट्रात दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. स तर देशभरातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यासाठी संवेदना व्यक्त करण्यासाठी किसान पुत्र आंदोलनाच्या वतीने गेली आठ वर्षापासून हा दिवस शेतकरी संवेदना दिवस म्हणून पाळण्यात येतो व आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यापर्यंत संवेदना व्यक्त करण्यासाठी एक दिवसाचे अन्नत्याग आंदोलन करण्यात येते. अंबाजोगाई येथे मागील आठ वर्षापासून एकोणीस मार्च रोजी अन्नत्याग आंदोलनाबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. आर्थिक विवेचनेतून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या शेकडो विधवा पत्नीचा आणि किसान पुत्राच्या सहाय्याने संवेदना रॅली काढण्यात आली. या मुख्य कार्यक्रमात अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांच्या पुढाकाराने व संकल्पनेने अंबाजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाचशे विधवा पत्नी व लाडक्या बहिणीचा साडी चोळी व प्रवास भत्ता देऊन अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सभापती ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांच्यासह सर्व संचालक मंडळ व विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत त्यांचा सन्मान करण्यात आला. पाहूया या कार्यक्रमाचे Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
दिस जातील, दिस येतील, भोग सर्वाला सुख येईल. दिस जातील, दिस येतील, भोग सर्वाला सुख येईल.
एकोणीस मार्च या दिवसाचं औचित्य साधून शेतकरी संवेदना दिवस आणि अन्नत्याग आंदोलन हे दोन उपक्रम सुरू करण्यात आले. एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी चिलगव्हाण येथील साहेबराव करपे, मालतीताई करपे यांनी आपल्या चार लहान चिमुकल्यासह सामूहिक आत्महत्या केली. त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गदारोळ उठला. शेतकरी संघटनेनं या आत्महत्येची नोंद शासन दरबारी शेतकरी आत्महत्या करावी म्हणून आग्रह केला आणि साहेबराव करपे, मालतीताई करपे आणि त्यांच्या चार मुलांच्या आत्महत्येची नोंद शासन दरबारी पहिली आत्महत्येचा म्हणून झाली. एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी सुरू झालेली शेतकऱ्यांची आत्महत्या ही दिवसागणिक सातत्यानं वाढत जात आहे. शासन याकडे गांभीर्यानं पाहत नाही. काही उपाययोजना शासनाकडून ठोस उपाययोजना होत नाहीत. अशा शासनाचं लक्ष या दिवसाच्या निमित्तानं वेधण्याचा छोटासा प्रयत्न म्हणून किसान पुत्र आंदोलनाच्या वतीनं एकोणीस मार्च या दिवशी अन्नत्याग आंदोलन हा उपक्रम सुरू करण्यात आला. अंबाजोगाई शहरामध्ये आठ वर्षापूर्वी आम्ही दहा बारा जणांनी या आंदोलनाची सुरुवात केली आणि हे आंदोलन आठव्या वर्षी आज या आंदोलनाला, या आंदोलनातील उपक्रमाला जे व्यापक स्वरूप मिळालेलं आहे ते आपल्या सर्वांच्या समोर आहे.
एकदा आपण टाळ्या वाजवून यांचं सर्वजण स्वागत करूया. सर्वांना सुट्टी असते, पण माझ्या बळीराजाला कधीच सुट्टी नसते. त्याच्या अंगात तापही जरी असला तरी त्याला उठावंच लागतं, बैल सोडावंच लागतं.
चाळीस वर्षापूर्वी करपे दापत्यानं शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर आप- सहकुटुंब आत्महत्या केली होती आणि त्या दिवसापासून आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. पण अंबाजोगाईतल्या अनेक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी माणुसकीचा आधार आहे, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट यांच्यामार्फत आज असं ठरलं की आपण शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागतो, आपण शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाहीत. ही भावना सगळ्या लोकांची आहे, कार्यकर्त्यांची आहे आणि शेतकऱ्यांची आहे. आज सरकार देत देत नाही न्याय असं सगळ्यांना वाटते, कारण शेतीमालाला भाव मिळत नाही, खताचे भाव वाढलेत, औषधाचे भाव वाढलेत, म्हणून शेतकरी कंगाल झालेला आहे. त्याच्या आर्थिक विवंचना, त्याच्या कौटुंबिक विवंचना असल्यामुळं अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे शेतकरी हा हताश होऊन आत्महत्या करतो. म्हणून हा आजचा एक दिवस आम्ही शेतकऱ्यासाठी अन्नत्याग, त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. आणि ज्या शेतकरी आत्महत्याग्रस्त महिला आहेत, आमच्या भगिनी आहेत, त्यांना आम्ही साडी चोळी देऊन आज सत्कार म्हणता येणार नाही त्यांना की भगिनीनो सन्मान आम्ही केला नाही असं म्हणणार नाहीत की भगिनीनो आम्ही तुला न्याय द्यायला कमी पडलो कार्यकर्ता म्हणून, ही आमच्यात एक भावना निर्माण झाली. म्हणून हा आज आम्ही दरवर्षी आठ वर्ष झाला आम्ही हा दिवस कटाक्षानं सगळेजण पाळतो, उपवास उपाशी राहतो, उपोषण करतो आणि मी शेतकऱ्याचं बळीराजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून हा आम्ही आज आजचा दिवस हा शोकाकुल असा मानलेला आहे. आज रंगपंचमी असताना सुद्धा कुणीही कार्यकर्ता रंग खेळलेला नाही, कारण शेतकऱ्याच्या जीवनात रंग नसेल तर आपण रंग खेळायचा कसा हा प्रश्न आमच्यासमोर असल्यामुळं मी शेतकऱ्याचा शेतकरी माझा ह्या भावनेतून आम्ही आणि सर्व कार्यकर्ते आणि आमचा अजितदादाचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही सगळेजण मिळून ह्या कार्यक्रमात सहभागी झालेलो आहोत.
मुंडे साहेब, आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं लाडक्या बहिणीचा सन्मान करण्यात आला, काय वाटते आपणास?
खरं म्हणजे आता आपण म्हणलात की सन्मान करण्यात आला, आम्ही जसं की आभारी सांगितलं की हा सन्मान नाही, कुठेतरी शेतकऱ्याप्रती आपण काम करण्यासाठी कमी पडलो, अशाच प्रकारची भावना ठेवून आजचा एक दिवस आम्ही शेतकऱ्यांसाठी अतिशय स्तुत्य उपक्रम अशा प्रकारचा या ठिकाणी आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, संतोष पवार असतील, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठंतरी त्यांचा एक दिवस तरी सन्मान या ठिकाणी व्हावा या भावनेतून हा कार्यक्रम घेण्यात आला.
संतोष पवार.
माननीय दौंड साहेब, आज रंगपंचमी आहे आणि शेतकऱ्याचा आत्महत्याचा दिवस आहे. अशा परिस्थितीत आपण धुलिवंदन रंगपंचमी न खेळता महिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला, काय वाटते आपणास?
आज अंबाजोगाई शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब हबीब पत्रकार सुदर्शन रापतवार, ॲडव्होकेट संतोष पवार आणि शेतकरी संघटनेचे नेते कालिदास आपेट आणि त्यांची टीम या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन म्हणून एक दिवस या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत असते, परंतु यावर्षी शेतकरी आत्महत्याग्रस्त ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी राज्यामध्ये अनेक कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत, परंतु अंबाजोगाईची आमची कृषी उत्पन्न बाजार समिती चे चेअरमन ॲडव्होकेट राजेश्वरआबा चव्हाण यांना एक चांगली कल्पना सुचली आणि संतोष पवार यांची त्यांची भेट झाली आणि त्यांनी ज्या आमच्या महिला भगिनी आहेत ज्यांचं कुटुंब आज अत्यंत अडचणीत आहे, त्यांच्या घरातला करता निघून गेलेला आहे, ज्यांनी आत्महत्या केली आहे, अशा भगिनींना फूल नाही फुलाची पाकळी म्हणून साडी चोळीची मदत या ठिकाणी आज मार्केट कमिटीतून करण्यात आली. राज्यामध्ये ही पहिली मार्केट कमिटी आहे की ज्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला काही ना काहीतरी मदत करण्याचं धाडस दाखवलं. मी या ठिकाणी राजेश्वरआबा चव्हाण आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यांनी आता आजीसाठी सांगितलं, या ठिकाणी पापा सेठ आहेत, शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. आत्ताच आपण यावर्षीचं उदाहरण पाहिलं, जवळपास नऊशे बावन्न शेतकऱ्यांनी मराठवाड्यामध्ये आत्महत्या केलेली. हा आकडा फार म्हणजे मोठा आहे, राज्यभरातला आकडा खूप मोठा आहे. शेतकरी अत्यंत अडचणीत आहे, पाऊस पडत नाही वेळेवर, आबांनी सांगितल्याप्रमाणे शेतीमालाला भाव मिळत नाही, खताबियाचे प्रश्न आहेत, पाण्याची अडचण आहे, सगळे या सगळ्या अडचणीचा सामना करत असताना शेतकरी हा म्हणजे अत्यंत अडचणीत आहे तुम्हाला सांगतो. आणि त्यामुळे हे सगळं म्हणजे आज राज्यावर म्हणा त्यांच्या कुटुंबावर ही अडचण निर्माण झालेली, त्यामुळे शेतकरी सतत आत्महत्या करत आहेत. आणि त्यांना मार्केट कमिटीच्या माध्यमातून आज या अन्नत्याग आंदोलना दिवशी आबांनी आणि त्याच्या सर्व टीमनं जो मदतीचा हात दिला, त्यांनी सांगितलं की आज रंगपंचमी आहे. आबांनी सांगितलं ज्याच्या जीवनातच रंग नाही तर आम्ही कशाकरता रंगपंचमी खेळायची. म्हणून मी आज या अन्नत्याग आंदोलन दिवशी संतोष पवार असतील, त्यांची सर्व टीम, रापोतर असतील, राशराबा असतील, ह्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या भगिनींना या अन्नत्याग आंदोलन दिवशी जी मदत केली, अशीच मदत इथून पुढेही करण्याचं त्यांनी आज आत्ता भाषणामध्ये जाहीर केलेलं आहे. आम्ही सर्वजण याहीपेक्षा पुढच्या वर्षी काय जास्त मदत करता येईल हे निश्चितपणे पाहू, एवढंच बोलतो.
एकोणीस मार्च शेतकरी पुत्रांच्या वतीनं अन्नत्याग आंदोलन, या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी कुटुंबातील जे काही विद्यार्थी आहेत, महिला आहेत, त्यांना कुठंतरी कृतज्ञता भावनेनं आज आधार माणुसकीच्या माध्यमातून संतोष पवार काम करतात. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, सर्व प्रकारची मदत करण्याचा उपक्रम या ठिकाणी करतात. आणि त्याचाच भाग म्हणून आज आमचे सहकारी मित्र राजेश्वरबाबा चव्हाण यांनी वैयक्तिक स्वतः या ठिकाणी खर्च करून या सगळ्या शेतकरी कुटुंबातील महिलांना मदत म्हणून साडी चोळीची कृतज्ञतेची भावना व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी आधार माणुसकीच्या माध्यमातून संतोष पवार हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतात, त्यांना मदतीचा हात देतात. आणि त्याचबरोबर कालिदास आपेट असतील, सुदर्शनजी रापतवार असतील, अमर हबीब असतील, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेहमी ते आंदोलन करीत असतात. आजच्या या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून ॲडव्होकेट संतोष पवार यांना शेतकरी सहवेदना पुरस्कार देण्यात आला. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी राजेश्वर चव्हाण यांचं अभिनंदन करणार आहे की त्यांनी स्वतःच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी साडी चोळीचा कृतज्ञता भावनेतून आहेर केला, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. कालिदास आपेट दरवर्षी अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम राबवतात, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि शेतकरी कुटुंबातील या ज्या महिला आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो.